Hi, hello, नमस्कार. माझ्या मनारे या आपल्या पॉडकास्टच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मी अंकिता मनापासून स्वागत करते आणि नेहमीप्रमाणे माझ्याबरोबर श्रद्धाताई आहेत. हाय श्रद्धाताई.
हॅलो आणि मीही सगळ्यांचं स्वागत करते.
येस. तर आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याच्यामुळे खरं तर माझं आणि श्रद्धाताईंचं पहिल्यांदा बोलणं झालं होतं आणि तेव्हापासून मला वाटतं आपली मैत्री जमली, नाही का?
हो. हो. हो.
गिल्ट म्हणजे मला आठवतंय की मी त्यांना काहीतरी एक घटना सांगितली होती आणि मी असं म्हटलं होतं की मला खूपदा असं वाटतं की त्या गोष्टी त्या त्या वेळेला जर मी केल्या नसत्या किंवा काही गोष्टी जर त्या त्या वेळेला मी केल्या असत्या तर कदाचित आज माझ्या आजूबाजूची परिस्थिती, आज मी स्वतः सुद्धा खूप वेगळी असते आणि हे गिल्ट मला खूप जाणवतं. आणि मला आठवतं तेव्हा तुम्ही म्हणाला होता श्रद्धाताई की गिल्ट ही अतिशय युजलेस भावना आहे.
भावना आहे. हो.
हां, पण ती आपण फार मनात बाळगतो आणि सगळ्यांची जबाबदारी की आज हे असं झालं नाही त्याच्या डोक्यावर, आज हे असं झालं त्याच्या डोक्यावर, असं सगळं त्या बिचाऱ्या गिल्टच्या डोक्यावर टाकून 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 आपण त्याच्यावरती पुटं चढवत त्याला मोठा करून ठेवतो. तर आज ह्या विषयावर बोलूया की Guilt free खरंच जगता येतं का आणि येत असेल तर कसं जगायचं.
हो. हो.
तर पहिला प्रश्न हाच की काय असतं हे गिल्ट, हे रसायन काय आहे बरं नेमकं?
बरं. मग आता आपण गिल्ट समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात आधी आपण भावना म्हणजे काय बघूया.
हम्म
हं. तर भावना म्हणजे आपल्या आजूबाजूची जी परिस्थिती आहे, त्यानुसार आपण त्याला जो भावनिक प्रतिसाद म्हणजे आपलं मन जे काही प्रतिसाद देतं, तर त्यावेळेसच्या त्या विशिष्ट वाटण्याला भावना असं म्हणतात.
हम्म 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 ओके
हं. परिस्थितीला दिलेली प्रतिक्रिया असं म्हणू आपण सरळ सरळ.
ओके, ही सोपी व्याख्या आहे.
हां. आता आपल्याला खूप साऱ्या भावना असतात. भावनांचे वेगवेगळे शेड्स पण आहेत.
हम्म.
पण आपण ढोबळ मानाने गरज नसताना आपण दोन भागांमध्ये भावनांचं डिव्हिजन करतो.
ओके.
एक आजकाल फारच आहे हां, पॉझिटिव्हिटी आणि निगेटिव्हिटी.
बापरे, तो आणखी एक स्वतंत्र विषय आहे.
हां, एक विषय आहे आपल्यासाठी.
हो.
हां, तर पॉझिटिव्ह भावना म्हणजे काय?
<laughs>
तर आपण म्हणतो की ओके आनंद आणि मोटिवेशन वगैरे असं सगळे खूप खूप लिस्ट येते.
हम्म हम्म. हो.
आणि निगेटिव्ह फिलिंग्समध्ये आपण म्हणतो की मोस्टली सगळ्यात अगोदर आपण वर लिहितो राग आणि हळूच 2-3 भावना लिहिल्यावर खाली कुठेतरी आपण गिल्ट, पश्चाताप ही भावना लिहितो आपण.
करेक्ट. हम्म हम्म.
तर हे डिव्हिजन माझ्या लेखी चुकीचं आहे.
ओके.
पॉझिटिव्ह फिलिंग्ज म्हणजे काय, की ज्यांच्यातून तुम्हाला काहीतरी मिळतं, अशा फिलिंग्ज, अशा भावना त्या पॉझिटिव्ह, ज्या तुम्हाला काहीतरी देतात.
हम्म. बरोबर. हां.
हां, मग आता बघा त्याच्यामध्ये आपल्याला कोणाची तरी वाटणारी असूया ही सुद्धा पॉझिटिव्ह फिलिंग आहे, राग ही सुद्धा पॉझिटिव्ह फिलिंग आहे.
करेक्ट. हम्म हम्म.
आता आपण एकदा त्याच्यावर कधीतरी बोलूया की भावना आपल्याला काय देतात.
अगदी बोलू. हो.
आज आपण गिल्टवर बोलूया.
येस.
पण मला असं वाटतं मी जर माझ्यासाठी भावनांचे दोन वर्ग केले तर मी सगळ्या भावना सकारात्मकमध्ये ठेवेन आणि एकच भावना मी नकारात्मक रकान्यामध्ये ठेवेन, ती म्हणजे पश्चातापाची.
हम्म. बापरे, म्हणजे ती एवढी निगेटिव्ह आहे.
हां, काय आहे? तू जसं म्हणालीस तसं, की मी हे करायला हवं होतं किंवा मी हे करायला नको होतं. म्हणजे पश्चाताप, की असं काहीतरी करायला हवं होतं.
बरोबर.
मग आता पश्चाताप होतो कधी आपल्याला? ती घटना घडून गेल्यानंतर.
करेक्ट.
आजही आपण कितीही विज्ञानात पुढे गेलो असलो तरी आपण काळात मागे जाऊ शकत नाही, फक्त सिनेमात जाऊ शकतो आपण, टाइम मशीनमध्ये.
टाईम मशीन. हो. <chuckles>
मग जी घटना घडून गेलीये, तुम्ही पश्चातापामध्ये काय करत असता तर फक्त त्या घटनेला परत आठवून मी असं करायला हवं होतं किंवा मी असं करायला नको होतं हा विचार करत असता. पण ती नकारात्मक मी का म्हणते? कारण त्यातून तुम्ही कुठेही याच्यावर येतच नसता की ओके असं जर पुन्हा झालं तर मी काय करेन, ह्याचा विचारच तुम्ही करत नसता पश्चातापामध्ये.
ओके.
म्हणून मी म्हणते की ती भावना तुम्हाला काहीच देत नाही, उलट तुमचा वेळ खाते, तुमची ऊर्जा संपवते ती आणि तुमचा मूड पण खराब करते.
हो, हो.
बघ आता मी 10वीत होते आणि मी तेव्हा अभ्यास करायला हवा होता. हां, पण मी जर आज विचार करत असेल तर मी आणखीन असं केलं असतं तर आता मी तिथे जाऊन नाही करू शकत. ही पहिली गोष्ट.
करेक्ट.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पश्चात्तापाचा त्रास का होतो? तर मी हे विसरतेय की 10वीमध्ये अशी काय काय परिस्थिती होती की ज्यामुळे मला वाटत होतं तसा मी अभ्यास करू शकले नाही. त्यावेळेसच्या ज्या अडचणी होत्या, त्यावेळेसचे जे प्रश्न होते, त्यावेळेसचे जे अडथळे होते, त्याची जी तीव्रता होती ती काळानुरूप आता कमी झालेली आहे. मी ती विसरली आहे. मी फक्त लक्षात काय ठेवलंय की मला 10वीत जास्त अभ्यास करायला हवा होता.
बरोबर.
जेव्हा आपण एखाद्या निर्णयाबद्दल पण आपण विचार करतो तेव्हा आपल्याला हे वाटतं की मी असं करायला नको होतं.
हो.
पण आपण त्यावेळेला जो निर्णय घेतलेला असतो तेव्हा फक्त ती परिस्थिती किंवा ती अडचण नाही तर त्याची तीव्रता पण लक्षात घेतलेली असते.
करेक्ट.
इंटेन्सिटी जी काळ लोटला की ती कमी होत असते.
करेक्ट.
आणि मग आपण जेव्हा काही काळानंतर त्या घटनेचा किंवा त्या निर्णयाचा विचार करतो तेव्हा ती घटना, आजचा निर्णय मायनस इंटेन्सिटी असतं. मग इंटेन्सिटी जेव्हा निघून जाते तेव्हा आपल्याला ते चूकच वाटायला लागतं.
बरोबर.
म्हणून त्यावेळेला त्या परिस्थितीनुसार आणि त्या तीव्रतेनुसार घेतलेला निर्णय कधीही बरोबर असतो. मग आपण हे विसरत असतो गिल्टमध्ये आणि मग आपण फक्त त्याचाच विचार करतो, त्यालाच कुरवाळत बसतो त्या भावनेला.
हां.
म्हणून मी म्हणते की ही भावना खूपच नकारात्मक आहे, कारण त्याच्यातून आपल्याला पुढे काहीतरी बदलायचंय किंवा काहीतरी करायचंय हे आपण काहीही स्वतःला समजूनच घेत नाही. फक्त आपण त्याच चक्रव्यूहात फिरत राहतो. तर हे आहे गिल्ट.
पण मग गिल्टमधून त्या वेळेला ज्या चुका आपण केल्या त्या भविष्यात किंवा आजही आपण करता कामा नयेत, कारण आपण त्या गोष्टी केल्याने त्या वेळेला तसं झालं होतं.
हं. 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 हं.
ही समज, ही जाणीव आणि हे मोटिवेशन सुद्धा मिळू शकतं ना?
हं. हां, आता लोक का गिल्टला कुरवाळतात ह्याचं उत्तर आपण जर बघितलं तर आपल्याला तुझ्या प्रश्नाचं पण उत्तर मिळेल.
ओके.
काय असतं की लहानपणापासूनच आपल्याला कुठल्याही चुकीची जबाबदारी घेण्याची सवय नसते.
सगळ्यात छोटं आणि पहिलं आपल्या आयुष्यात घडणारं पहिलं उदाहरण सांगते की आपण चालायला शिकतो, मग कुठेतरी धडपडतो, कशावर तरी पडतो, रडतो.
हो.
मग तेव्हा आपल्या घरातली माणसं काय करतात, मार त्या टेबलला, हात रे टेबल. म्हणजे आपण काय केलं, तेव्हाच आपण शिकलो की ही चूक माझी नाहीये, त्या टेबलची आहे.
<laughs> हो.
मग आपल्याला ही सवय लागली की मी जे काही चुकले किंवा माझ्याकडून जे घडायला नको होतं असं घडलं किंवा जे घडायला हवं होतं ते घडलं नाही, दोन्ही.
करेक्ट.
ह्याला जबाबदार कोण आहे? परिस्थिती.
हं, हं.
मग माझ्या मनामध्ये ती टोचणी असते की हे घडलं नाही, हे घडलं नाही. मग मी काय करते की अरे घडलं नाही, आणि ना मग आपण असे स्वतःला काय म्हणायचं त्याला, एक्झॅक्टली.
सेल्फ विक्टिमायझेशन म्हणू. हं.
आपण असे दीन, दुबळे, गरीब अशी आपली स्वतःची अनुभवापुरती, त्या अनुभवापुरती आपण आपली अशी निर्माण करतो प्रतिमा आपल्या मनामध्ये आणि मग आपल्याला ते बरं वाटायला लागतं.
हं. छबी निर्माण करतो. करेक्ट, करेक्ट.
म्हणजे आपण चुकांचं परिमार्जन पण करत असतो अशा प्रकारे की मी ती चूक केली, मला आज वाईट वाटतंय बरं का त्याच्याबद्दल, म्हणून मग आपण असं गुडी गुडी मी असं दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो.
हं, हं. हां, हां.
मागे पण मी सांगितलं होतं तुला की कुठलीही भावना स्वाभाविकपणे आपण फक्त 90 सेकंदासाठी फार तीव्रतेने आपल्याला जाणवत असते.
करेक्ट.
त्यापुढे जर ती जाणवत असेल तर ती तुम्ही पकडून ठेवली आहे.
हं.
मग जर मी ती पकडूनच ठेवली आहे तर ती माझ्या हातातून सुटेल कशी? मग सेम इथे होत असतं. मग लोकांना त्याच्यामधून आनंद मिळायला लागतो की मी कशी गरीब, मला असं करायचं नव्हतं पण घडलं, हे एक वाटायला लागतं.
हं, हं.
किंवा ओके, माझं जे काही झालं ना ते तिथं तशी परिस्थिती होती त्यामुळे काय करणार मी, हे असं.
हं. हां.
मग हा जो आनंद आहे ना तो खूप छान वाटायला लागतो.
हं.
आणि हा आनंद छान का वाटतो, तर माझ्यावरची जबाबदारी मी कोणावर तरी ढकलून दिलेली असते त्यावेळेसच्या चुकीची.
हं. परिस्थितीवर म्हणू आपण मोस्टली.
हा. आणि मग मी हे स्वतःला नेहमी आठवून देण्यासाठी मी स्वतःला म्हणत असते की असं व्हायला नको होतं पण झालं, आणि अशा शब्दातून मी माझा पश्चाताप दाखवत असते.
हां. Correct, correct.
आणि मग आता मिळालं तुझ्या प्रश्नाचं उत्तर की त्याच्यातून फार थोड्या लोकांना का मोटिवेशन मिळतं.
हं. बरोबर.
आता मोटिवेशन कोणाला मिळतं हे बघू.
हां.
तर मोटिवेशन ज्यांना अंतर्दृष्टी नावाची गोष्ट आहे, की ज्यांना कळतं, ज्यांना हेही कळतं की आजमध्ये जगायचं, आजचा हा क्षण खरा, मागे काय घडून गेलं आणि उद्या काय घडणार आहे हे माझ्या हातात नाहीये, मी आत्ताचा क्षण घडवू शकतो.
हं, हं. हं. बरोबर. हं.
ही इन्साईट ज्या लोकांना असते त्या लोकांना गिल्ट येतो, पण त्यातून बाहेर निघून ते म्हणतात स्वतःला की ओके, झालेलं झालं, मी पुढे असं करणार नाही.
हं.
आणि लहान मुलं बघतो आपण त्यांना रागवतो की अरे असं का केलंस तू, ते म्हणतात हो हो मी असं नाही करणार, 5व्या मिनिटाला ते तेच करतात. मग हे मोठं झाल्यावर पण आपण विसरलेले नसतो.
हां, हां. हो.
त्यातली सगळी माणसं परत तेच करत असतात, फार थोडी माणसं असतात ते परत करत नाहीत, आणि मग त्यांना हा प्रश्न पण नसतो.
करेक्ट. हं, हं.
कारण जी माणसं स्वतःवर काम करतात या निगेटिव्ह भावना ते मोटिवेशनच्या रूपातच घेतात आणि त्यांना हा त्रास म्हणून जाणवत नाही.
हं. बरोबर.
भावना सगळ्यांना असते ही गिल्ट सगळ्यांना येतं, सगळ्या भावना सगळ्यांना अनुभवायला येत असतात.
अर्थात.
पण मग या गिल्टमधनं बाहेर कसं पडायचं? कारण तुम्ही म्हणालात तसं की हा कम्फर्ट झोन फार छान आहे, की मला ते जमलं नाही कारण त्यावेळची परिस्थिती अशी होती आणि मग मी बिचारी होते. ही फिलिंग खूप स्वतःला सुखावणारी आहे तसं.
हो.
त्यातनं बाहेर कसं यायचं? Guilt free ज्याला आपण म्हणतो, तर ते खरंच मुळात जगता येतं का?
हां. हो, येतं ना. तू आणि मी चुका केल्या नाहीयेत? केल्या आहेत.
अर्थात केल्यात, बरोबर.
आपल्याला पश्चाताप झाला नाहीये?
झालाय.
झालाय. मग जर तू आणि मी सगळ्यांच्या सारखीच माणसं आहोत, आपण जर प्रयत्न करू शकत असू, तर आपले ऐकणारे मित्रमैत्रीण सुद्धा हे करू शकतात, कारण सगळेच सारखे आहोत आपण. बरोबर? तर हे करता येऊ शकतं. हे बघ, मला काय वाटतं माहितीये का, आपल्या भावना म्हणजे गणित आहे.
हां. ओके.
मग गणित सोडवायचं असेल तर तुम्हाला पेपर पेन लागतो.
बरोबर.
मग तसंच जेव्हा तुम्हाला त्रास देणाऱ्या भावना आहेत, त्यांचं गणित सोडवायचं असेल तर तुम्हाला पेपर पेन घेऊन बसावं लागतं.
लिटरली.
लिटरली म्हणतेय मी, उदाहरण नाही देते.
ओके. हां, हां.
हां, तर तुम्ही पेपर पेन घ्या, तुम्ही लिहा. जेव्हा तुम्हाला पश्चाताप वाटतो, पहिल्यांदा ती घटना लिहा.
हं.
ॲक्टिव्हेटिंग इव्हेंट, काय घडलं, आणि मग त्याच्या खाली लिहा की तुम्हाला त्या घटनेबद्दल कशा प्रकारे गिल्ट वाटतं.
हं.
मोडक्या तोडक्या भाषेत कसाही, कोणालाही दाखवायचा नाहीये तुम्हाला तो, लाजू नका, बिनधास्त लिहा.
हं. हो.
मग लिहिला ना की मग तो पेपर 5 मिनिट बाजूला ठेवा आणि मग परत तो काढून वाचा.
हं.
मग 5 मिनिटामध्ये आपलं ते 90 सेकंदाचं गणित पूर्ण झालेलं असतं.
बरोबर.
आणि मग तुम्ही तुमचा जो भावनांचा जो असतो ना अतिरेक, हा तो जरा असा थंड झालेला असतो.
सैलाब. हं. <chuckles>
आणि मग त्यावेळेला तुम्ही परत एकदा ते वाचा. मग तुमचं तुम्हाला कळायला लागतं की ही घटना किती दिवसापूर्वी घडून गेली आहे आणि मग मी आज पण याला धरून बसलोय.
हं. करेक्ट.
पहिल्यांदा तुम्ही घटना वाचली की ते तुम्हाला जाणवतं आणि मग तुम्हाला जे काही खाली दिसतंय, मग याच्यातलं तुम्ही आज काय काय वजा करू शकता तुमच्या तुमच्या लेवलवर, हे तुम्हाला रिअलायझेशन होतं.
हं. हं.
आणि मग काही मुद्दे असे उरतात की ते तुम्हाला काढून टाकता येत नसतात.
हं. करेक्ट.
मग त्यावेळेला तुम्हाला त्याच्यावर काम करण्याची गरज आहे. मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या मेथड्स आहेत की त्या प्रश्नांना प्रतिप्रश्न विचारा की खरंच मग तू आज माझ्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचा आहे, हे लिहिलेला हा पश्चाताप व्यक्त करणारा ते वाक्य ते किती महत्त्वाचं आहे, याला कन्फ्रंटेशन असं म्हणतात.
हं, हं. ओके. हं. बरोबर. हं.
मग तुम्ही बघा आणि मग विचार करा की ओके, काय करू शकते मी याचं, किंवा आता हे जर उपयोगाचंच नसेल तर ते तुम्ही वगळून टाका आयुष्यातून.
बरोबर.
कारण आयुष्यात तुमच्या अशा बऱ्याच गोष्टी घडणार आहेत की ज्या तुम्ही त्यांचं काहीच करू शकणार नाहीये, त्या फक्त तुम्हाला मागे टाकून पुढे चालायचं आहे.
हं. Correct, correct.
तर तुम्ही या प्रकाराने खरोखर पेपर पेन घेऊनच तुम्ही सगळ्या भावनांमधून तुम्ही बाहेर कसं यायचं, सगळ्या म्हणजे ज्या तुम्हाला त्रास देणाऱ्या भावना आहेत त्यांच्यातून कसं बाहेर यायचं हे शिकू शकता.
हं, हं. बरोबर.
आणि सोबतच पेपर पेन वापरून ज्या भावना तुम्हाला तुमच्यामध्ये वाढवायच्यात त्या कशा वाढवायच्या हे पण शिकू शकता.
हां. करेक्ट.
म्हणजे पेपर पेन फक्त निगेटिव्हिटीसाठी नाहीये, पॉझिटिव्हिटीसाठी सुद्धा आहे.
ओके.
आणि गिल्ट ही खरं तर आपण अगदी सुरुवातीपासून म्हणतोय की इतकी आपल्या डोक्यावरती बसलेली भावना आहे आणि जी युजलेस आहे. तर मला वाटतं आज मीही घरी जाऊन पेन अँड पेपर घेऊन थोडासा वेळ घालवणार आहे. तर आपल्या श्रोत्यांनाही असं आवाहन करूया की हे करा. आपण आधीच्या भागात असं म्हणायचो की आनंदी राहा, त्याच्यानंतर आपण असं थोडंसं त्याला ट्वीक करून म्हणायला लागलो की स्वतःवर प्रेम करा, आणि त्याच्यामध्ये आज ऍड करूया की Guilt free जगा.
प्रेम करा, guilt free जगा.
आणि माझ्या मनारेच्या आजच्या भागात आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटू नवीन विषयासोबत. मी आणि श्रद्धाताई पुन्हा तुमच्याशी गप्पा मारायला येणार आहोत. तोपर्यंत ऐकत रहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या मनारे. नमस्कार.
नमस्कार.